जय भीम, जय शिवराय, जय संविधान. हाय.
सर्दी, खोकला, पडसं, सामान्य गोष्ट. अशा वेळी घ्या शुद्ध आणि कफ सिरप. यामुळे बदलत्या हवामानासोबत तुम्हीही बदलली.
धरणं लोकांचे उजड पाहिजे हो, ऐकत ना.
आहे ना उद्या उद्या पाहिजे.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
मजा येणार आहे राधाची मस्करी करायला. कॉलेजपासून खेचतोय त्याची, पण अजूनही मस्करी करायला मजा येते.
आवाज कमी करा राजा, एवढे बहिरे तुम्ही. इथं सर डिस्टर्ब होते ना, आवाज कमी करणार.
बस तेवढंच. काय कशाला रे उगाच सिरियस होऊन बस तेवढंच वगैरे.
टीव्हीचा आवाज कमी करा.
काय काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? काय ते स्पष्ट बोल. स्पष्ट आणि क्लिअरच सांगितलं.
तुला तिकडे जायला सांग.
हां.
कधीपर्यंत चालणार आहे?
तिकडला खोलीत आहे तिकडे.
नाही, तिकडे अंधार पडते तिकडे.
हे मुलींच्या मागे मागे फिरतोस ना, त्याच्याशी एवढं बसतोस आणि हे बघ, आता माझं लग्न झालंय, आता यापासून मी सिनियर आहे. मान्य आहे तू सिनियर आहेस, पण तू सिनियर सिटीझन असल्यासारखं का बोलतोयस माझ्याशी? बघितलंस परत मस्करी सुरू. अरे एक मिनिट, काय म्हणणं काय तुझं? काय म्हणणं हे जसं काही तुला माहितच नाहीये. तुला सगळं माहिती आहे. काय बोलतोय मी? कधी विचारणार आहेस माझ्या बहिणीला? कधी विचारणार आहेस? आपल्या आईबापला आतापर्यंत काही नाही नाही करताय बघ, बहीण व्यवस्थित वेळेत कुठे नाहीये, ते काय आवडीचे मला सगळं नॉर्मल करायला मग विचार ना. मग फक्त काय म्हणतो? तू नाही तुझं. अरे त्याला मजा येत वगैरे, तू काय कधी मोठं करायला तू कामात का तू बरं का? मला तुला कळतं का काय बोलतोय? मी का उशीर करतोय का? तुझा वाढदिवस येणार आहे, चांगला दिवस आहे, त्या दिवशी विचार कर ना, असं बोलतोय मी. परिस्थिती आहे ती तुलाही माहीत आहे ना. आपल्या आईबाबांना जसं कळत नाही आपण तेच तेच बोलतोय, तसं तुलाही कळत नाही आपण तेच तेच बोलतोय. तुला तेच तेच बोलतोय कारण तीच पाहिजे आहे. कळतं का तुला?
ही वेळ नको जायला. अजून उशीर नको व्हायला. म्हणून
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय.
आधाराची गरज वाटत असेल ना.
नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला,
मला कळतंय, आता तू लेक्चर देऊ नकोस.
आमचं चॅनल बघत चला, आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जय भीम, नमो बुद्धाय. आमचं चॅनल बघत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मम्मा,
हाय.
अगं पण तू किती ओव्हर ईट करतेयस.
सगळं घेऊन येईल ना नंतर. I will cook the.
At all.
कधी
काय उलट कॉफी म्हणजे आपण तर कसा पाणी पोटात साठवतो, तसं ती अन्न पोटात साठवते. म्हणजे पुढे माझ्या नाही मिळालं तर मला सगळं.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय.
वाटतं या बॅलेटच्या पिंजऱ्यात मला ट्रॅप करून ठेवलंय.
आमचं चॅनल बघत चला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
उपयोग काय? प्लीज तिकडे क्लास आला. मी तुला आधीच सांगते ना, माझी तिकडे क्लास वगैरे जाणार नाही.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आता रोजच खायला.
ते पैसे काही मला सांगू नकोस.
प्लीज नाही मी पण त्या दिवशी बॅलेटसारखं पण नाही.
अगं असं सतत त्रास नको. मी पाणी टाकलं
नाही,
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. कमेंट करा, मेसेज करा.
आशा.
म्हणजे ते पैसे मी तिकडे क्लासच्या नावावर
आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे,
पैशाने स्प्लॅश वगैरे करून एन्जॉय करणार.
ते जाऊन बघत चला, बघायला विसरू नका. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. नमस्कार. आमचं चॅनल बघत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मसाले हे फक्त भारतापुरता मर्यादित न ठेवता तर विदेशात सुद्धा पोहोचले पाहिजे.
वा माधुरा मॅडम, तुमचा अप्रोच खरंच खूप पॉझिटिव्ह आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा. Okay then, go for the best and let's go.
We will होईल तर आपल्या कंपनीची पोझिशन मार्केटमध्ये अजून चांगली होईल आणि आपली कंपनी इंटरनॅशनल लेवलवर होईल.
कमेंट करा.
माझा आपल्या टीमवर, आपल्या प्रोडक्टवरती खूप विश्वास.
आमचं चॅनल बघत चला. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते बघायला विसरू नका. आमच्या आवाजातून तुम्हाला बुद्धगीत, भीमगीत, हिंदी फिल्मी गीते, मराठी गीते असे ऐकायला मिळतील. आमचं चॅनल बघत चला. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आमच्या लाईव्हला कुणी जुळतच नाही, जुळत चला. आपल्या बहिणीला सपोर्ट करत चला.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमचं चॅनल बघत चला, सबस्क्राईब करत चला. 1 2 1 2 असं.
मग एक जागा घेतली आणि मोठ्या प्रमाणावरती मसाले बनवायला सुरुवात केली.
तर तुझ्या पप्पा आवाज मोठा करते, काय करू?
मसाले तयार केले, ते लोकांपर्यंत पोहोचवले.
जेवले?
त्यानंतर आम्ही मार्केटिंग एजन्सी
त्याच्यात
कुठे आहे?
ते मसाले महाराष्ट्रातले
काय डब्यात आहे, इकडे डब्यात आहे. बरं जा, मी येऊच नको तुला. त्याच्यातच आहे.
सगळीकडे राधिका मसाले फक्त दुकानांमध्येच नाही तर मॉल्समध्ये सुद्धा विकले जातात. आणि आता फक्त
इकडे आहे ना तुला काही इथं काय आलं तू? हं?
घ्या ना, खा ना.
आता कोण झालं?
चला तिकडे
नाही, आता आलं झालं, आता नाही झालं.
आता इकडे आला.
अरे मग कसं कसं हं?
हा, कोणती आला? कुठे आला?
आपलं प्रोडक्ट.
हे असं झालं.
त्यानंतर आमची गुणवत्ता चांगली असते.
आता आपण बँकेतून जायचं काम 25 एवढा ऑफिस
चांगलं खाणाऱ्या राजमा
ते काय दिलं काय?
घरी आला
मसाले अशा लोकांना अतिशय आवडतात.
आपण
एखाद्याला घरची चव, घरचा स्वाद हवा असेल तर राजमा मसाल्याशिवाय पर्याय नाही.
दही पाण्यानं चुकून, पाण्यानं चुकून प्यायला प्राची, पाण्यानं
दे ना मम्मीले एक खाता.
नाही पाहिजे आता.
मन भर ते खा लागते.
आज कमी बोलणार आहे. आता जरा जकाट होतं, थांब ना.
काय मला
जागा कोणाचं.
नाही. मम्मी, गॅस दाखवा लागते.
नाही.
नाही नाही नाही.
नाही, चांगलाच आहे गॅस.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गाडी नाही
का व्हिडिओ आहे का?
गाडी तेच म्हणलं काय होतं.
कोणीच नाही जुळलं. झिरो सायनल काय माहिती काय पण त्याला सांगा लागते आपलं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
एक घंटा करायला लागते.
माहिती आहे मला. 2 वाजता करायला लागते, 2 वाजता.
बरं झालं.
मॅम, छान झालं प्रेझेंटेशन. मॅम, तुम्ही लिहिल्यानंतर आपल्या कंपनीचं पोझिशन मार्केटमध्ये
असंच म्हणून
म्हणजे तुम्ही काय करा, तिथं खुर्ची घ्या, खुर्चीवर बसा आणि तिथं कमी आवाज.
बस.
हा, वीक सिग्नल आहे.
हलून दिलं का?
हा.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. हाय. आमच्या चॅनलला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचं चॅनल बघायला विसरू नका.
सामने आने के बाद हम पूरी खबर आप तक पहुंचाएंगे.
किती घंटे झाले? किती घंटे झाले?
2 वाजता ते कंप्लीट.
किती वाजता लागली तू करायला?
एक वाजता कसं?
तुला म्हटलं होतं 12 वाजता होतो.
जर नाही देऊ काही नाही.
किती आले?
काहीच नाही जमलं. 0 1 2 1 2 1 झालं.
काही नाही होत, सुरू ठेवते.
सुरूच आहे, सुरू नाही तर बंद थोडी आहे.
वॉच टाइम वाढते बरोबर. एकच झालं.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. नमस्कार सर्वांना. आमचं चॅनल बघत चला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
दोन आणले का?
नवीन असाल तर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. लाईव्हला जुळत चला.
जरूर बा.
हो.
मी पाणी टाकलं होतं तुला.
कसं?
भरायला.
हो का?
त्याच्या नळीन तर लक्ष पडलं.
I my त्यांना मागं लागतोच कधी येते काय माहिती.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आम्ही हिंदी पण गाणे गातो, मराठी पण गाणे गातो, समजलं ना?
आमच्या आवाजातील तुम्हाला सर्व प्रकारची गाणी ऐकायला मिळेल. हिंदी, मराठी, हिंदी फिल्मी गीते, मराठी फिल्मी गीते, भावगीत, भक्तिगीत,
गुरुनाथ नावाचा कोण माणूस
बाबा, तुम्हाला कसं कळलं?
भीमगीत, बुद्धगीत
रेवती दिसली. ते भेटल्या का
अशी सर्व प्रकारची गाणी तुम्हाला ऐकायला मिळेल.
म्हणजे ते आले होते, पण मी त्यांना नाही भेटली बायको.
पण
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
अरे हो, राधिका.
लाईक करा, कमेंट करा.
राधिका मसाल्याचं काय नवीन झालं इंटरनॅशनल लेवलवर?
तुम्हाला कसं कळलं?
अगं, आलं सांगितलं. काय झालं, काय ठरलं काय तुमचं?
हो बाबा, मीटिंग खूप चांगली झाली आणि सगळ्या पेपरवरती फराळ पण झाला. आता कामाला सुरुवात झाली ना तर आपल्या कंपनीचा इंटरनॅशनल मार्केटवर रीच वाढेल.
व्हेरी गुड, छान झालं. माझं एक स्वप्न होतं ते की आपल्या नागपूरच्या क्वालिटी संत्री इंटरनॅशनल लेवलवर एक्सपोर्ट व्हावं. पण ते सगळं गुरुनाथने करा. नाही बेटा, फेल झाला. काय कामाचा राहिला. जाऊ दे. पण तुला सांगतो, माझी सगळी कोकण तूच बरोबर का.
हो बाबा.
तो इथं कोण बसली का? हा, मला वाटलं तू राधिकाशी बोलत बसली. काय झालं?
काही नाही, झोप येत नव्हती ना म्हणून इथे येऊन बस.
का झोप का येत नाही?
कविता, जोवर आपण जुनं विसरतो तोवर आपल्याला नव्यानं आयुष्याला सुरुवात करता येत नाही.
एकट्या कोणाला कधी विसरता येते का? तो आज जमलं का?
मलाही माहीत झालं. मला त्या कोणालाही नाही जमणार. कधी कधी आयुष्यावर दुःखाला तोपर्यंत बसता येत नाही. माझी आई गेली तेव्हा तूच मला सांभाळलं होतंस.
आणि तू दोन दोन घंटे कोण करत असेल? एकच एकच घंटा.
एकच घंटा 2 वाजेपर्यंत, 1 वाजता 2, 2 वाजेपर्यंत किती येते?
2 घंटे.
एक घंटा त्यानं पागल विचार ना पप्पाला. पागल आहे का तू?
आपल्या सगळ्यांसमोर बोलत आहे.
टाईमही समजत नाही, पैशाचा हिशोब नाही समजत.
त्यांना बरोबर वाटत आहे, तिच्याही दुःख नाही.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आजपर्यंत मला कोणी त्याला पाठीशी लागलं.
आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती जाऊन बघा, बघायला विसरू नका.
बोलू सांगितलं.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आता पुरा भिकारी झाला जी.
सबको भरलं वाटतं. काय मतलब?
कुठं आहे?
काय?
An evening in California.
हा जस्ट.
चांगलं असते, चांगलं असते. बरं जाऊ दे. तू गेली नाही कुकरिंग क्लासला कमांडला?
हम्म.
चल चल चल, कुकरिंग क्लासमध्ये शिकवलं ते मला खायला दे.
काय?
तू खायला दे ना मला कुकरिंग क्लास मधलं.
अरे पॅरेट, ते तिकडे बनवतो आम्ही, ते इकडे घरी नाही घेऊन आणून देत आम्हाला.
नाही देत का?
नाही.
नको दे, आपल्याला काय घरी आणायची काही गरज नाही. तू तिकडे शिकते ना, आपल्या किचन मध्ये जाणार आणि मस्तपैकी तू बनव ना तिकडे शिकवलेलं आणि आणून दे ना मला खायला.
पॅरेट, आता कसं काय मी बनवणार ना?
कसं काय म्हणजे? अगं जे मला आवडतं ते दे ना बनवून. फक्त भाकर, रस्सा, पिठलं, झुणका, ठेचा, बासुंदी. बासुंदी का? बासुंदी पण का?
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
बनव थोड्या, बनवणार बासुंदी पण. हा, बरं.
आमच्या चॅनलला बघत चला.
इतकं सगळं कसं बनवणार यार? मी नाही बनवू शकत.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा,
कसं काय म्हणजे? आता उद्या गावाकडे गेली लग्नानंतर की सगळ्या घराचा स्वयंपाक तर तुला बनवायला लागणारच आहे.
सपोर्ट करा.
त्याची तालीम आहे समज.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ओ my God, हे बापरे, हे तर काय असतं यार? I don't even know the recipe. काय करू, कुठून आणू? गॉड. गरमागरम कॉर्नस्टार्च.
कुत्रे.
ही खोली म्हणजे काय शालू बेबी. मी मीच बनवलंय.
तुम्ही दोघी रोज त्या कुकरी क्लासला जाता ना?
भांड. उघडून जा माईकसाठी.
आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते जाऊन बघा.
थोडंसं बेसन. 10 वाजता.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय संविधान.
नमो बुद्धाय.
पैसे
जय भीम, जय संविधान, जय शिवराय, नमो बुद्धाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. आमचं चॅनल बघत चला.